दर्यापूर तालुक्यातील सामदा ग्रामपंचायत या गावाला गेल्या अनेक दिवसांपासून भीषण पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. या संबंधात जीवन प्राधिकरण व संबंधित विभागाला अनेक वेळा नागरिकांनी मागणी तथा निवेदन दिल्यानंतरही नागरिकांना तब्बल अकरा दिवसानंतर नळाला पाणी आल्याचे दिसत आहे. यामुळे ऐन उन्हाळ्यामध्ये भयंकर पाणी टंचाईचा सामना या गावातील रहिवासी करत आहेत. दर्यापूर तालुका शहानूर धरणाला जोडला असून यातून संपूर्ण तालुक्याला व ग्रामीण भागाला पाणी पुरवठा केला जातो. धरण क्षेत्रात सद्यस्थितीत पन्नास टक्के पाणीसाठा उपलब्ध असताना व संपूर्ण तालुक्याला नियमित पाणीपुरवठा केला जात असतानाही सामदा या गावाकडे जीवन प्राधिकरण दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. तालुक्यातील गावांना एक दिवसाआड पाणीपुरवठा केला जातो. यानुसार सामदा येथील गावकऱ्यांनी सुद्धा एक दिवसाआड पाणीपुरवठा मिळावा अशी मागणी नागरिक करत आहेत. विशेष म्हणजे या गावातच पाण्याची टाकी असून तेथूनच पुढील गावांना पाणीपुरवठा सुद्धा केला जातो. असे असतानाही या गावात तब्बल दहा ते अकरा दिवसानंतर नागरिकांना पाणीपुरवठा केला जात असल्याची ओरड आता ऐरणीवर आली आहे. या गावातील नागरिक संतप्त झाले असून गावातील महिलांना पाण्याच्या टाकीच्या नळावरून दररोज पाणी आणावे लागते. यासह पाणी आणण्यासाठी नागरिकांची रांग लागल्याचे दिसत आहे.
गावामध्ये एवढी टंचाई चालू आहे पाण्यामुळे. बघा हे बाई, बघा हे पाणी कसे आणून राहिले, बघा बघा, लय टंचाई चालू आहे, भरपूर आहे पाण्यासाठी, टँकर भरून राहिले. बघा पा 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 हे पा हे किती नजारा चालू आहे पाण्यामुळे. <laughs> बघून घ्या हे लोक कसे पाण्यासाठी करून राहिले, बघून घ्या, बघून घ्या, बघून घ्या काय हाल चालू आहे टँकरासाठी, बघून घ्या, पाहून घ्या, पाहून घ्या काय हाल चालू आहेत पाण्याचे. लय गडबड चालू आहे, लय झाला परेशानी, एवढी परेशानी गावामध्ये भरपूर चालू आहे. हे बाई बघा, आई कुठे चालली बसली. हे बाई, हे बाई पहा टँकरवर चढली हे बाई. <laughs>
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज रहा अपडेट.